तीचा पाय घसरला आणि. मुंबई येथील पंचवीस वर्षीय सानवी ही आपल्या मित्रमैत्रिणींसोबत कुंभे येथील जीवघेण्या कड्यावर आली होती. सकाळी नऊच्या दरम्यान कड्याच्या टोकावरील अरुंद आणि निसरड्या रस्त्यावरून जात असताना तिचा पाय घसरून ती अडीचशे ते तीनशे फूट खोल दरीत पडली. तिच्यासोबत असलेल्या मित्रमैत्रिणींनी ही माहिती जवळील पोलीस स्थानकात दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत जवळच्या सर्व बचाव पथकांना बोलावले. कुंभे ग्रामपंचायत सरपंच आणि काही सदस्य, ग्रामपंचायतचे कर्मचारी देखील तातडीने घटनास्थळी पोहोचले. महावितरणचे कर्मचारी देखील बचाव कार्यासाठी पुढे सरसावत बचाव पथके येण्यापूर्वी खोल दरीचा आढावा घेत होते. रेस्क्यू टीम देखील तातडीने तेथे पोहोचली, परंतु पाऊस आणि अतिशय दाट धुके असल्यामुळे आणि अपुऱ्या उपकरणांमुळे काहीच करणे शक्य होत नव्हते. सदरची घटना कळताच दुसरी रेस्क्यू टीम त्वरित निघाली. त्यांनी येथील वन्यजीव अभ्यासक यांना सदरचा कुंभे परिसर अधिक परिचयाचा असल्यामुळे संपर्क साधला असता ते देखील तातडीने आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. जवळपास दुपारी एकच्या सुमारास येथे पोहोचताच बचाव कार्य सुरू करण्यात आले. घटनास्थळी पोहोचताच सानवी कोठे पडली असावी याचा नेमका अंदाज आल्याने रेस्क्यू टीममधील काही सदस्य फक्त सुरक्षा रोपच्या सहाय्याने साधारण पंधरा मिनिटातच दरीत पडलेल्या सानवीपर्यंत पोहोचले. त्यावेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कदाचित तिचे प्राण गेले असावे असे वाटले होते, परंतु सानवीचा श्वास चालू होता. चौघांनी मिळूनच सानवीला स्ट्रेचरवरती सुरक्षित बांधले. खोल दरीतून घसरणाऱ्या दगडांमधून तीनशे फूट वरती घेऊन जाणे अधिक आव्हानात्मक होते. त्यात बराच काळ वरून कोणत्याच प्रकारची मदत येत नव्हती व संपर्क देखील नीट होत नव्हता. अंगावर पडणारे दगड आणि प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत अजून दोन सहकारी मदतनीस खाली पोहोचले आणि सर्वांनी सानवीला पडलेल्या ठिकाणापासून वरती साधारण शंभर फूट अंतर स्ट्रेचरवर उचलून आणले. त्यानंतर रेस्क्यू टीमचे दोन सदस्य वरून रॅपलिंग करत दरीमध्ये उतरले. त्यामुळे बचाव कार्याला अधिक गती मिळाली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत उपलब्ध उपकरणांच्या सहाय्याने तेथून वरती असलेल्या रेस्क्यू टीमचे सदस्य व इतर मदतनीसांनी अतिशय जखमी अवस्थेत असलेल्या सानवीला स्ट्रेचरसह रोपच्या सहाय्याने वर ओढून काढले. यावेळी तिचा श्वास हळूवार चालू होता. त्यामुळे तात्काळ रुग्णवाहिकेतून तिला रुग्णालयाकडे नेण्यात आले, परंतु तेथे पोहोचण्यापूर्वीच सानवीची प्राणज्योत मालवली.